हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता वाजले संध्याकाळचे 7. तर अशी माझी चालली स्वयंपाकाची तयारी. तर चला आज काय बनवायचे बेत तर बघूया, तुमच्याबरोबर पण शेअर करायचं आहे. आणि आज तर दळणं वगैरे माझे सगळे झालेले आहेत. तर आज मी लवकरच गिरण चालू केली होती आणि ह्यांनी पण आज आलेत, लवकरच आलेत. तर ह्यांना मी असे काम लावले, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. आणि माझा छोटासाच ब्लॉग असणार आहे, तर नक्की कंटिन्यू करा. आणि जे का जसं की सकाळ असो किंवा संध्याकाळ असो, मला जसं वेळ भेटेल तसं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ब्लॉगच्या माध्यमातून. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग आज मी येईल तेवढे येईल तेवढे जसे येतील तसं दळून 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 ठेवलेले. तर आज लवकर 4 वाजताच गिरण चालू केली मी. असे बरेच दळण आले होते. तर आज सगळे आज स्वयंपाकाच्या टायमिंगला निवांत शांत झालेलं आहे. तर आज बरं दळणं सगळे दळून झालेले आहेत माझी. तर यांना मी इकडं मका सोलायला लावले, तर शेरडांसाठी, आपल्या शेळीसाठी मका आणि पिल्लासाठी पण आहे ना हो.
आहे की.
बघा मका सोलत बसले. तर आपला इकडं साधा सिंपल छान असं बेत बनवायचं चालू. तर सांगते मी काय बनवायचे. इकडं मी फरसाणा घेतलेला आहे. तर आज मला फरसाणाची भाजी बनवायची. आणि एक छानसा छोटासा कांदा घेतला, टोमॅटो घ्यायचा राहिले. आणि इकडं मी खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची घेतलेली. आपली छान अशी आळूची पानं बनवायची आहेत आज मला. तर सगळ्यांना आवडतात ना, मग सगळ्यांचे फेवरेट आहेत, काय विचारूच नका. आणि सगळ्यांच्या आवडीची पानं आहेत. इकडे मी घेतलेले आपलं घरगुती पद्धतीत बेसन दळलेलं, तर हे घरीच दळलेले मी बेसन. चला मग हे सगळं मिक्सरला बारीक करायचे मला. आणि तोपर्यंत आपली भाजी टाकून घेऊया छान अशी. आणि इकडं अक्षता माऊली दोघं पण अभ्यासात मग्न झालेत. बाळा आहे ना, हाय कर ना बाळा. बघा बघणं सुद्धा झालेत, दोघं पण अभ्यासात मग्न झाले. तर माऊली लिहितोय पाडं आणि अक्षताचं हा सॉरी गणित लिहितोय माऊली.
पाड आहे काय गणित आहे ती.
आणि तिचं अक्षताचं काय चाललंय की प्रश्न उत्तर काहीतरी लिहायला लागली.
प्रश्न उत्तर नाही, धडा लिहिते. धडा काय सराव लिहिते.
हा धडा हा का, बरं चला मग सगळे आपापल्या कामात इथं.
स्वरांसंच
तर मी पण लागते कामाला स्वयंपाकाला.
सराव संच लिहिते.
आणि इकडं मी ठेवले दूध गरम करायला. चला मग दूध गरम झालेलं आहे माझं. आता मी छान अशी भाजी टाकून घेते अगोदर. तर आणि मस्त असं मी आता तेल ओतलेलं आहे कढईमध्ये. आणि म्हटलं चला अगोदर ना फरसाणाचीच भाजी बनवावं, कारण आता पण भरपूर उशीर होत आलाय. तर 7:30 वाजत आले ते. आणि इकडं मी छान असं कांदा चिरून घेतलेला आहे.
छान असं कांदा चिरून घेतलाय, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि इकडं पण ओवा जिरी पण टाकलेलं आहे मी, सगळं असं मिश्रण केलेलं आहे पेस्ट. आणि इकडं बेसन. तर आज छान आज वेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीत मी आळूच्या वड्या बनवणार आहे. अगोदर फरसाणा बनवून घेऊया, फरसाणाची भाजी सॉरी. पोरांना पण ना भरपूर अशा भुका लागलेत ना आज. उशीर झाला मग परत नंतर जेवण जात नाही. आणि माझा पण उपवास आहे आज. छान असं कांदा पण परतून घेते मी अगोदर आणि नंतर सगळे मसाला वगैरे. तर मसाले वगैरे काही नाही टाकत, फक्त एक एव्हरेस्ट मसाला असतो बघा माझ्या प्रत्येक भाजीमध्ये, तर हे मसाला मी वापरत असते, किचन किंग मसाला. तरी प्रत्येक भाजीला मी वापरत असते मसाला, तर आम्हाला खूप आवडतो ते मसाला. बाकीचे काय मसाला वगैरे नाहीत. आणि मस्त असं मी फोडणी दिलेली फरसाणाच्या भाजीला. तेवढं थोडीशी शेंगदाण्याचं कूट चला मी अंदाजानंच टाकून घेणार आहे. आणि छान अशी आपली थोडीशी कोथिंबीर वरनं टाकूया. इकडे आता फरसा आपली भाजी उकळत आली, फरसाणा टाकून घेऊया. आणि इकडे छान अशी थोडीशी वरनं कोथिंबीर टाकूया. तर माझी पद्धतीनं मी असे बनवते, तुमची पद्धत कशी काय मला माहीत नाही, तुम्ही कसं बनवता. मी असे एकदम साध्या सिंपल पद्धतीत मी अशा प्रकारे बनवते फरसाणाची भाजी. चला मस्त असं उकळी येऊन देऊया आणि उतरून ठेवूया खाली. चला तोपर्यंत हे पीठ मळून घेऊया. मग अशीच मी पेस्ट केलेलं. छान असं आपली भाजी इकडं उकळते बघा मस्त असं. आणि माझं इकडं पीठ पण मळून झालेलं आहे. चला मग आता आपण हे पानं सारून घेऊया. आणि एकदम छोटे छोटेशी पानं आहेत बघा छान असं, जास्त मोठी काय नाही, छोटीशीच पानं आहेत. आपली छान असं भाजी तयार झाली आता आणि खूप छान असं उकळली, वास पण खूप छान असं मस्त असं वास यायला लागलाय. तर चला मग मी आता उतरून ठेवते. आणि इकडे बघा अक्षता मला मदत करते, पानं सारवून देते. तर मला म्हणली मम्मी तू भाकरी बनव आणि मी तुला मदत करते पानं सारवून द्यायला. तर कधी कधी मदत करते बरं का, तर तिच्या मूडवर काम आहे, है ना?
हो.
कधी कधी मदत करते, तर मोडवर काम आहे. तर आज तिला पण माहिती आहे उशीर झालाय ना, मग दररोजच मला असं कधी मध्ये उशीर होत असतो, तेव्हा ती मला मदत करत असते. चला मग काय चालायचं असंच. चला आता मी भाकरी बनवते. बराच उशीर असं झालाय मला आज, आणि दररोज तर काय हेच हेच असते. तर चला मग आता मी अगोदर भाकरी बनवून घेते. आणि खूप असं उशीर झालाय ना, आणि अक्षताला भरपूर अशी भूक लागली आहे ना ग?
हो.
आणि म्हणून तर ती म्हणली चला आज मम्मी मी तुला मदत करते. आणि अजून मग ते पानं बनवायचे, ते आळूच्या वड्या बनवायच्यात. तर चला मग होते तोपर्यंत अक्षताचं पण सारवायचं होते, पानं सारवायचं होते. चला मस्त असं आपल्या भाकरी चालल्यात बनवायच्या. तर फक्त 2 ते 3च भाकरी बनवायच्यात, कारण सकाळचं पण थोड्याशा चपात्या आहेत ना. आणि अक्षताला भरपूर अशी भूक लागली. अक्षता पहिली भाकर तू खा.
हा.
आणि तिला खरंच भूक लागलेली, तिनं आज मला मदत करायचं चालू केलंय. आणि तिची पानं पण सगळी झाले ती बेसन लावून. तर माझ्या मस्त अशा भाकरी बनवून झाल्या त्या. तर इकडं खूप खूप छान असं कुरकुरीत आळूच्या वड्या तळायचं चाललंय माझं. तर मी भाकरी वगैरे काही बनवलं दाखवलं नाही, कारण मध्येच माझ्या बहिणीचा कॉल आला. तर आमचं झालेलं बोलणं, मग चला म्हणलं चला राहू द्या. आणि इकडे शिल्लक राहिलेला पीठ, पिठापासून मी बघा हे 2-4 मिरच्या टाकल्यात मोडून. आणि असं खूप छान असं आता हे वड्या तळून घ्यायचं चाललंय माझं. तर एकदम छान असं लागत्यात आणि एकदम कुरकुरीत होत्यात, खायला पण छान. आणि आमच्यात ना सगळ्यांनाच मी मग सांगितले, सगळ्यांच्या फेवरेट आहेत आळूच्या वड्या, म्हणजे सगळ्यांनाच आवडते. तर अशा प्रकारे चाललंय माझं तळायचं. तर इथं बघा तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत असं छान असं झालेले आहेत. आणि इकडं पण अजून चाललंय माझं तळायचं. सगळेजण बसले जेवणासाठी वाट बघत माझी, कधी स्वयंपाक होतोय ते. चला म्हणलं पटपट आवरून घ्यावा. आणि आपले छान असं कुरकुरीत मस्त असा आळूवळी तळून झालेले. आणि मग मी म्हणलेलं ना, तर शिल्लक राहिलेल्या पिठापासून तर खूप छान असं आपण मिरची भजी बनवूया ह्याच्या. तर काही ना काही उपयोग करूया, तर कोण ना कोण खातेल ना नक्कीच. तर शिल्लक राहण्यापेक्षा पीठ वेस्ट जात आहे ना. म्हणलं चला आता मस्त असं मिरची भजी करूया. तर मग अशा अशा प्रकारचं आहे आज आमचं जेवण. तर कसं वाटलं तुम्हाला तर नक्कीच सांगा. ब्लॉग इथंच थांबवणार आहे आता मी. भरपूर असा उशीर झालेला आहे. बंद करणार.
चला मग या तुम्ही पण मस्त असं जेवायला. अशा प्रकारचं आहे आजचं आमचं जेवण. आणि इकडं खूप छान असं पण भजी पण बनवलेत मी, मिरची भजी. आणि इकडे आपला छान असं चमचमीत झणझणीत फरसणीची भाजी आणि इकडे आपलं छान असं कांदा लिंबू. चला मग तुम्ही पण या जेवायला. अशा प्रकारचं आहे आमचं आजचं जेवण. चला तर बाय. व्हिडिओ होतं स्टॉप करते. Bye bye.